धनुरास. धनुराशीच्या जातकांना 2026 या वर्षभरामध्ये लहान पनोती सुरू असणार आहे. त्याला आपण शनी महाराजांची ढय्या असं म्हणतो किंवा शनी महाराजांची लहान साडेसाती असंही संबोधतो. या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये तुमच्या राशी कुंडलीनुसार चतुर्थ स्थानातनं शनिदेवांचं गोचर असणार आहे. म्हणून तुम्हाला महत्वाकांक्षी शनिदेव करतील, उत्साहित करतील, प्रत्येक गोष्टीमध्ये ज्ञान मिळवण्यामध्ये तुम्हाला प्रेरणा देतील. त्यात तुम्ही स्वतःहून इन्व्हॉल्व्ह व्हाल, ते कार्य शिकून घ्याल, नवीन नवीन कार्यशाळेमध्ये तुम्ही सहभाग नोंदवणार आहात या वर्षभराच्या कालावधीमध्ये आणि त्या माध्यमातून स्वतःला ज्ञान प्राप्त करून घेणार आहात आणि त्या माध्यमातून आनंद सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. याचबरोबर शनी महाराज या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या हातून एक विशिष्ट कार्य करून घेणार आहेत. लहान साडेसाती तुमच्यासाठी खूप शुभ मानली जाते धनुराशीसाठी, कारण तुम्हाला या दरम्यान नवनवीन कार्यामध्ये सहभाग आणि त्या माध्यमातून यश संपादन होणं हे चांगलं फळ शनी महाराज निश्चित देत असतात. या वर्षभरामध्ये तुम्हाला वास्तू आणि वाहन खरेदीचे योग निश्चित येऊ शकतात आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे. वर्षभरामध्ये तुम्हाला थोडासा कर्जाचा भार वाढू शकतो. या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमच्या संततीबाबत काही निर्णय घ्यायचे आहेत किंवा काही निर्णय तुम्ही घेऊ शकणार आहात. त्याचबरोबर तुमच्या आईचं सुख तुम्हाला या वर्षभरामध्ये भरभरून मिळणार आहे. त्यांच्या सानिध्यात राहण्याचे योग येणार आहेत, त्यांच्या सहवासात राहण्याचे योग येणार आहेत. याचबरोबर संपूर्ण वर्षभर तुमचं एक स्वप्न होतं, पण ते स्वप्नच राहिलं, आता ते साकार करण्यासाठी तुमचा प्रयत्न राहणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा तुम्हाला सल्ला असेल की शनी महाराजांची उपासना करत राहा, निश्चित तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत, तुमच्या स्वप्नांपर्यंत तुम्ही स्वतः पोहोचू शकणार आहात शनी महाराजांच्या कृपेने.